नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने अलीकडेच त्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मित्र विभूषण देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर श्रीलंका या देशाने अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मित्र विभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? लिस्बन या शहराचा प्रतिष्ठित city key of honour city key of honour हा जो काही या ठिकाणी सर्वोच्च सन्मान आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हे जे काही लिस्बन नावाचं शहर आहे ते काय आहे? पोर्तुगलची राजधानी आहे. तर लिस्बन शहराकडून दिला जाणारा किल्ली शहर म्हणजेच सिटी की ऑफ ऑनर हा सर्वोच्च सन्मान आहे. तिसरा पॉईंट लिहून घ्या, सत्तावीस वर्षामध्ये भारतीय राष्ट्रपतींचा पोर्तुगालला हा पहिलाच राजकीय दौरा आहे. शेवटचा राष्ट्रपती के आर नारायणन यांचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेला हा दौरा होता. तर पोर्तुगालची राजधानी आहे लिस्बन आणि या शहराचा सिटी की ऑफ ऑनर हा जो काही सर्वोच्च सन्मान आहे तो नुकताच या ठिकाणी पंधराव्या क्रमांकाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सीमा अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सीमा अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. अग्निशमन आणि बचाव सेवा याचे डिरेक्टर जनरल महासंचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच काय करूया आपण, लगेच जे काही नवनवीन नियुक्त्या झालेले व्यक्ती आहेत किंवा या ठिकाणी त्या पदांवरती भरण्यात आलेल्या नियुक्त्या आहेत, अपॉइंटमेंट्स आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. क्लिअर? लिहून घ्या. भारताचे नवीन अर्थसचिव बनलेत अजय सेठ. महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त बनलेत राहुल पांडे. लोकलेखा समितीचे अध्यक्ष बनलेत विजय वडेट्टीवार. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य बनलेत संजय कुमार मिश्रा.
इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष बनलेत पी एस शेट्टी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव बनलेत निधी तिवारी. राष्ट्रकुल राष्ट्रांच्या सातव्या सरचिटणीसपदी शर्ली बॉचवे यांची नियुक्ती झाली. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत मोहसिन नकवी. अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक बनले सीमा अग्रवाल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ I double S F विश्वचषक दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या देशामध्ये सुरू झालेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अर्जेंटिना या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ I double S F याचा जो काय वर्ल्ड कप आहे, विश्वचषक आहे दोन हजार पंचवीस, हा या ठिकाणी या देशाच्या अंतर्गत सुरू झालेला आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय masters league T twenty India मास्टर्सने जिंकला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसची राष्ट्रीय महिला हॉकी स्पर्धा हॉकी हरियाणाने जिंकला आहे. मियामी ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलंका यांनी जिंकलं आहे. मियामी ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकूब मेन्शिक यांनी जिंकलं आहे. सहासष्टावा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके हे ठरलेले आहेत. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने विजय प्राप्त केला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली आहे. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचं विजेतेपद झारखंडने जिंकलं आहे. आणि ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिस यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए आपल्या प्यारा भारताला या ठिकाणी छत्तीसाव्या क्रमांकाचं स्थान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. U N C T A डीच्या दोन हजार पंचवीसच्या तंत्रज्ञान आणि नवोन्मेष अहवालानुसार भारत एकशे सत्तर देशांपैकी छत्तीसाव्या क्रमांकावरती आहे. याच अहवालामध्ये दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी अठ्ठेचाळीसाव्या क्रमांकावरती या ठिकाणी भारत होता. आता किती आहे? छत्तीसाव्या क्रमांकावरती out of one seventy countries. ठीक आहे, प्रश्न आहे निर्देशांकबद्दल. तर लगेच अशाच प्रकारचे बाकीचे जे काही वेगवेगळे निर्देशांक जाहीर होत असतात त्याच्यामध्ये भारताचे स्थान किती आहे याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस अठ्ठावन्न, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस एकशे पाच, पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये एकशे पंचवीस, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये एकशे शहात्तर, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दहावा, शाश्वत व्यापार निर्देशांकमध्ये तेविसावा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये छत्तीसावा, भ्रष्टाचार धारणा निर्देशांकमध्ये शहाण्णव, हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये पंच्याऐंशी, जागतिक औषध निर्यातमध्ये अकरावा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये चोवीसावा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा.
पानरुती काजूला जी I tag देण्यात आलेला आहे, तर तो कोणत्या राज्याचा प्रोडक्ट आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्यातील या ठिकाणी हा प्रोडक्ट आहे पानरुती काजू, ज्याला या ठिकाणी जी I tag देण्यात आलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या मान्यतेसह तमिळनाडूच्या एकूण जी I tag केलेल्या उत्पादनांची संख्या एकोणसत्तर वरती पोहोचलेली आहे. दुसरा पॉईंट, ज्यामुळे जी आय प्रमाणित उत्पादनांच्या संख्येच्या बाबतीमध्ये तमिळनाडू दुसऱ्या क्रमांकाचे भारतीय राज्य म्हणून आपले स्थान मजबूत झाले आहे, तर उत्तर प्रदेश नंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे, जे एकोणऐंशी जी आय उत्पादनासह देशामध्ये आघाडीवरती आहे. सिंपल भाषेत सांगू, सगळ्यात जास्त जी I tag certification देण्यात आले आहेत उत्तर प्रदेशमध्ये एकोणऐंशी आणि दोन नंबरला आहे तमिळनाडू एकोणसत्तर. ठीक आहे, तमिळनाडूबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. लक्षात आहे का तुम्हाला? पंबन नावाचं जो काही ब्रिजचं उद्घाटन झालेलं आहे, इंडियाज फर्स्ट व्हर्टिकल ब्रिजचं जे काही इनॉग्रेशन झालेलं आहे ते पंबन ब्रिज तमिळनाडूमध्येच आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्यायची आहे. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण बनलेले आहेत? त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुदर्शन पटनायक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुदर्शन पटनायक असं त्यांचं नाव आहे. फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार मिळवणारे पहिले ते भारतीय ठरलेले आहेत. या ठिकाणी बाकीचे जे काही वेगवेगळे पुरस्कार प्राप्त प्राप्त या ठिकाणी व्यक्ती आहेत त्यांच्यावरती लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस राम सुतार, पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार मृदुलिका झा, ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथ शिंदे, अबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस मसाकी काशिवरा, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस आर के श्रीराम कुमार, चौतीसावा सरस्वती सन्मान महामहोपाध्याय साधू ब्रदेश दास त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना, सहासष्टावा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके ठरले आहेत आणि फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार सुदर्शन पटनायक. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या ब्युनस आयर्स येथील I double S F विश्वचषक स्पर्धेमध्ये पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल शूटिंगमध्ये कोणी सुवर्ण पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे, गोल्ड मेडल. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी किरण अंकुश जाधव असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी माफ करा, पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. रुद्राक्ष बाळासाहेब पाटील असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, अजून एकदा सांगतो मी, हे जे काय दहा मीटर पुरुषांचं एअर रायफल शूटिंग झाली I double S विश्वचषक स्पर्धेमध्ये, त्याच्यामध्ये या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं आहे रुद्राक्ष बाळासाहेब पाटील, हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आर्थिक वर्ष फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसमध्ये कार्गो हाताळणीमध्ये कोणत्या बंदराला प्रथम क्रमांक मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए मुंद्रा बंदर. कोणाचा आहे? तर अदानींचा आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अदानींच्या मुंद्रा बंदराने दोनशे दशलक्ष टन वार्षिक कार्गो हाताळणीचा विक्रम स्थापित केला आहे. दुसरा पॉईंट, मुंद्रा बंदराच्या वाढत्या माल वाहतुकीमुळे भारतातील सर्वात मोठे व्यापारी प्रवेशद्वार म्हणून त्याची भूमिका आणखी मजबूत करत आहेत. आणि तिसरा पॉईंट, भारतातील सर्वात मोठे व्यावसायिक बंदर असलेले मुंद्रा बंदर अदानी यांच्या मालकीचे आहे आणि त्यांच्याद्वारे ते या ठिकाणी ऑपरेट केलं जात आहे. पुढचा प्रश्न, बटालिक क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी सुरू झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी केंद्रशासित प्रदेश लद्दाख या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बटालिक क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. कारगिल विजय दिवस दोन हजार पंचवीसच्या उत्सवाचा भाग म्हणून भारतीय लष्कराने जुबर स्टेडियमवरती बटालिक क्रिकेट लीगचे आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट सामुदायिक विकासाला चालना देणे, खेळांना प्रोत्साहन देणे आणि स्थानिक तरुणांना सहभागी करून घेणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. कुठे सुरू झाला आहे? लद्दाख. तुम्हाला मी आत्ताच सांगितलं लद्दाख केंद्रशासित प्रदेश आहे, परंतु एकेकाळी काय होता, लद्दाख हा जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला दोघांनाही सेपरेट सेपरेट राज्याचा, माफ करा, केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, विद्यापीठाजवळील कांचा गचीबोवली येथील टिंबटिंब एकर जमिनीवरील वृक्षतोडीच्या निषेधार्थ सहभागी असलेल्या हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांवरील आरोप मागे घेण्याचा निर्णय तेलंगणा सरकारने घेतलेला आहे. तर पर्याय क्रमांक सी चारशे एकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. तेलंगणा सरकारने हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांवरील आरोप मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यापीठाजवळील कांचा गचीबोवली येथे चारशे एकर जमिनीवरील झाडे तोडण्याच्या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, कॉप थर्टी पूर्वी खालीलपैकी कोणत्या देशाने जागतिक हवामान परिषदेच्या निर्मितीचा प्रस्ताव मांडलेला आहे? कॉप सी ओ पी म्हणजेच काय, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज. ठीक आहे, अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझीलच्या प्रस्तावानुसार जागतिक हवामान कृतीला गती देण्यासाठी ही एक नवीन आंतरराष्ट्रीय संस्था असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, लामा फोर नावाचा पुढील पिढीचा नेक्स्ट जनरेशनचा मोठा भाषा मॉडेल संच कोणी लॉन्च केलेला आहे? पर्याय क्रमांक ए मेटा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. तर मेटा हा काय आहे, तर लामा चार नावाचा पुढील पिढीचा मोठा भाषा मॉडेल संच या ठिकाणी मेटाने लॉन्च केलेला आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न काय आहे प्रश्न, कोणत्या राज्यातील दोन हडप्पा संस्कृती मिताथल आणि तिघरा या स्थळांना संरक्षित पुरातत्वीय स्मारके घोषित करण्यात आलेली आहेत? तमिळनाडू, मध्य प्रदेश, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.